दापोली आगारातील आठ नवीन गाड्यांचं नामदार योगेश कदम यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. प्रजासत्ताक दिनी अतिशय दिमाखदारपणे हा सोहळा पार पडला. दापोली आगारामध्ये दाखल झालेल्या या बसेस बी एस सहा प्रणालीच्या आहेत. महाराष्ट्र शासनानं दरवर्षी पाच हजार नव्या बसेस सेवेत आणण्याचं ठरवलं आहे. यावर्षी महाराष्ट्राला त्या बसेस उपलब्ध होणार आहेत. दापोली आगाराला ऐंशी बसेसची आवश्यकता आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आठ बसेस आल्या आहेत. पुढील टप्प्यामध्ये उर्वरित बसेस कसे येतील यासाठी मी स्वतः प्रयत्न करीन, असं राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सांगितलं. दापोलीमध्ये नवीन बसेस आल्या आहेत, त्यामुळे आता चालक आणि वाहकांची जबाबदारी वाढली आहे. प्रवाशांना सुरक्षित सेवा देण्याबरोबरच प्रवाशांच्या वेळेची काळजीसुद्धा चालक आणि वाहकाने घेण्याची गरज आहे. या नव्या बसच्या माध्यमातून नामदार योगेश कदम, शिवसेनेचे पदाधिकारी, एस टी विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी शिवाय नागरिकांना घेऊन दापोली शहरामध्ये एक फेरी मारण्यात आली.
आज महाराष्ट्र सरकारच्या वतीने, आमच्या महायुती शासनाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास पाच हजार नवीन बसेसचा संकल्प सोडला होता. या पाच हजारपैकी वाटतं साडेतीनशे की चारशे बसेस आता प्राप्त झालेल्या आहेत आणि या त्या साडेतीनशे चारशे पैकी आठ नवीन गाड्या ह्या दापोली आगारामध्ये आज त्यांचं आगमन झालंय. एकंदरीत महाराष्ट्राची लाल परीची गरज पाहता विशेषतः आमच्या कोकणामध्ये डोंगराळ भाग असल्यामुळे, पावसाळी दिवस जास्त असल्यामुळे पाऊस हा मोठ्या प्रमाणात पडतो आणि रस्ते हे लवकर नादुरुस्त होतात, परिणामी गाड्या लवकर नादुरुस्त होतात आणि या नवीन गाड्यांची मागणी गेल्या अनेक दिवसांपासूनची होती, ती आज जवळपास पूर्ण होताना दिसते. आज आठ गाड्या ह्या नवीन गाड्या दापोली आगाराकरता प्राप्त झालेल्या आहेत. पुढच्या काही दिवसांमध्ये इलेक्ट्रिक बसेस देखील येणार आहेत. दापोली आगारामध्ये जवळपास ऐंशी गाड्यांचा वापर होतो. त्या ऐंशी गाड्यांपैकी जवळपास चाळीस ते पंचेचाळीस नवीन गाड्या पुढच्या काही महिन्यामध्येच आपल्या इथे भरती झालेल्या दिसतील. एकंदरीत आपल्या कोकणवासियांसाठी आणि महाराष्ट्रामधल्या एस टीने प्रवास करत असलेल्या प्रत्येक नागरिकासाठी एक चांगली उत्तम सोय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा असतील आणि परिवहन मंत्री आमचे प्रतापजी सरनाईक यांच्या पुढाकाराने ह्या नवीन गाड्या प्राप्त होत आहेत. त्यांचे दापोलीकरांच्या वतीने आणि महाराष्ट्रातील तमाम नागरिकांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आता ह्या पाच हजार बसेस टप्प्याटप्प्याने येणार आहेतच, परंतु त्यापुढे देखील मला वाटतं कालच परिवहन मंत्र्यांनी एक निर्णय घेतलाय की नवीन गाड्या दरवर्षी महाराष्ट्रामध्ये एस टी महामंडळाला प्राप्त होणार आहेत, जी अत्यंत गरज होती. एखादी नवीन गाडी आली किंवा एखादा समजा आता पाच हजार गाड्या घेतल्या, त्या मग चार पाच सहा वर्ष सातत्याने वापरून पुन्हा मग नव्याने गाड्या घ्यायच्या, त्यापेक्षा दरवर्षी नवीन गाड्या घ्यायच्या आणि जुन्या गाड्या ह्या तिथे डिस्कंटिन्यू करायच्या. अतिशय चांगला निर्णय हा आपल्या सरकारने घेतलाय. मला कल्पना आहे की एस टी मध्ये प्रवासाच्या या म्हणजे भाड्यामध्ये दरवाढ देखील झालेली आहे, परंतु मला वाटतं नागरिकांची एक भूमिका सातत्याने राहिलेली आहे की दोन तीन रुपये आम्ही जादाशी घेऊ, परंतु आम्हाला प्रवास हा सुखकर झाला पाहिजे, तो चांगला झाला पाहिजे, तो व्यवस्थित झाला पाहिजे, चांगल्या सुविधा मिळाला पाहिजे. नाहीतर तिकीट देऊन देखील तो दर किंवा पैसे देऊन देखील जर का प्रवास हा व्यवस्थित होत नसेल तर त्या बसेसना किंवा त्या सेवेला काही अर्थ राहत नाही. आणि म्हणून मला कल्पना आहे की दरवाढ जरी झालेली असली तरी सुद्धा नागरिक या दरवाढीचा च्या निमित्ताने ज्या नवीन गाड्या प्राप्त होत आहेत आणि म्हणून त्याचं स्वागतच आपले महाराष्ट्रामध्ये जनता करेल हा आमचा विश्वास आहे. मी पुन्हा एकदा सांगेन की फसवणूक करायचा हा विषय नाही. एकंदरीत दरवाढ दरवाढ बघा, आज एस टी महामंडळ हे पूर्णपणे डबघाईमध्ये गेलेलं आहे, पूर्णपणे तोट्यामध्ये आहे. आणि मला कल्पना आहे की ना नफा ना तोटा ह्या आधारावरती कुठल्याही संस्था, शासकीय संस्था, सरकारी संस्था या चालत असतात, महामंडळ चालत असतात. परंतु दरवाढ केली नसती तर आज ह्या पाच हजार बसेस घेणं किंवा आता ज्या आपले जे आपले एस टी स्टँड आहेत त्यांची दुरवस्था आहे, कर्मचाऱ्यांसाठी ज्या वसाहती आहेत त्यांची दुरवस्था आहे, या सगळ्या सुविधा जर का पुरवायच्या असतील तर मला वाटतं दरवाढीशिवाय शिवाय पर्याय नव्हता आणि शेवटचा पर्याय म्हणून तिथे आपण ही दर दरवाढ आपण केलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं जनतेची मला वाटतं एक भूमिका ही स्पष्ट राहील की दरवाढ केल्याच्या नंतर चांगल्या सुविधा मिळाव्यात ही जनतेची अपेक्षा असेल, ज्या अपेक्षा मी पूर्ण करू.
दापोलीमध्ये नव्यानं दाखल झालेल्या या बसेसचं दापोलीकरांनी मात्र जोरदार स्वागत केलं आहे. शमशाद खान, my Konkan, Dapoli.